आपण पाहत आहोत एस एसएन न्यूज मराठी लाईक करा शेअर करा सबस्क्राइब करा व रहा आमच्या सोबत अपडेट ठरकेला सांगोला मध्ये बांती जनता कार्यक्रम होता या कार्यक्रमाला जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे नेते आदरादित्य देवकुमार गोरे साहेब उपस्थित होते माडा लोकसभाजी माजी खासदार आमचे मार्गदर्शक आमचे नेते रणजित शिंदे आणि नेमकर साहेब उपस्थित होते आणि ब्रम्मानंद जी साहेब उपस्थित होते ते त्या दिवशी सांगोडा तालुक्यातील काय बऱ्याचशा मोठ्या पदाधिकाऱ्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला त्या दिवशी स्वर्गीय आमदार गणपत देशमुख साहेब त्यांच्या घरी त्यांच्या बंगल्यावरती कोणता तरी अनुचित प्रकार घडला त्या घडलेल्या प्रकाराचं भारतीय जनता पार्टी कदापि कधीही समर्थन करणार नाही राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब असतील आणि स्वतः मी जिल्हा देशात योग्य नाही ही घडलेली घटना चुकीची आहे आणि भविष्यातही ही घडणार नाही ही जी मी तुम्हाला खात्री देतो परंतु राजकारणामध्ये आज सगळीकडे बघत असताना कोणत्या एखाद्या प्रचाराच्या सभा असू दे किंवा मोठ्या काळाच्या अशा वेळ काही माध्यमिक असतात काही व्यसनाच्या आहारी गेलेली माणसं असतात की त्या सभेमध्ये त्या एखाद्या ठिकाणी काहीतरी विघ्न आणायचा विघ्न आणायचा म्हणून नाही पण त्या व्यसनाच्या आधी जाऊन काही कृती करतात तशाच ती कृती असली पाहिजे त्यासाठी पोलीस प्रशासनाला त्याच दिवशी पालकमंत्री महोदय यांनी सूचना दिलेल्या की त्याचा तरीच लावा आणि कोण आहे त्याच्यावर कठोर ती कठोर कारवाई करा आणि भारतीय जनता पार्टीकडून आज मी त्या दिवशी कार्यक्रम झाल्यानंतर त्याच दिवशी संध्याकाळी पुण्याला भारतीय जनता पार्टीची पश्चिम महाराष्ट्राचे आदरणीय देवेंद्रजी देवे देवे फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीत बैठक होती तेव्हा मी तिकडे गेलो होतो मी काल सांग्यात आज सांगड्यात आलो त्यानंतर ही घटनास्थळीची माहिती घेतली साहेबांना योग्य साहेबांना बोललो आणि त्याचा कोण कोण याचा नेमकं कोण आहे याच्या पाठी जाऊन चौकशी करा आणि तिला प्रकृती कार्यवाही करा म्हणून सांगितले परंतु आता दुसरी एक परिस्थिती अशी आहे की काही सध्या मंडळी आहेत कुठं स्टेटस ठेवणे काहीतरी करणे कुठं पक्षाला उल्लेख करणे कुठं व्यक्तीचा उल्लेख करणे अप्रत्यक्ष प्रत्यक्ष करणे हा होतोय तर असं कोणी काही करू नये कारण योग्य तो तपास पोलीस प्रशासन करेल योग्य ते प्रशासन केल्यानंतर त्याच्यावर योग्य ती कारवाई नक्की करणार ती कठोर करतीलच परंतु यामध्ये भारतीय जनता पार्टी अशा पद्धतीचं समर्थन करणार कधीही करणार नाही आमचे नेते आमचे मार्गदर्शक राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींनी असं समर्थन असल्या गोष्टी कधी केलेलं नाही जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांनी अशा गोष्टीचं समर्थन केलेलं आहे रणजित निंबाळकर साहेबांनी अशा गोष्टी समर्थन केलेलं नाही आणि मी स्वतः अशा गोष्टीचं जिल्हाध्यक्षांना त्यांना समर्थन करणार त्यामुळे काहीतरी करून काहीतरी जनतेमध्ये समज निर्माण करणं अशा चुकीच्या प्रवृत्तीचे कोणते कृती घडू नये आणि अशी कृती घडत असेल तर हे योग्य नाही हे सुद्धा मी बोललेलो आहे पुगे साहेबांशी बोललेल्या घोगे साहेबांना मगाशी कोण कोण या विषयी कल्पना मी दिलेल्या समज पेटून त्यांना सांगितलेलं आहे की अशा पद्धती गुणिके सांभाळत चालू की त्या राजकारणामध्ये अशा पद्धतीने कुठे येतात घ्यायचे आणि भविष्यही घालणार